हॅलो नमस्ते इयत्ता दहावी. आज आपण बऱ्याच दिवसातून भेटत आहोत बाळांनो. गणित भाग 1 दोन चलातील रेषीय समीकरणे हे प्रकरण आज आपल्याला पाहायचं आहे. हे प्रकरण इयत्ता 8वीमध्ये पाहिलेलं आहे, 9वीमध्ये पाहिलेलं आहे आणि 10वीमध्ये पण पाहणार आहोत. बघा, तुम्हाला जर इयत्ता 8वी आणि 9वीमध्ये हे प्रकरण जर चांगलं येत असेल तर काही शंकाच नाही, परंतु तुम्हाला समजलं नसेल तर लक्षात घ्या. जेव्हा दोन समीकरणं दिली जातात, समीकरणं तुम्हाला लिहून देते, ही समीकरणं कुठेही नाहीत, आपण फक्त प्रॅक्टिससाठी घेत आहोत, लक्ष द्या. 3x अधिक 4y बरोबर 12 या समीकरणाच्या चलाला कोटी एक असते, लक्षात असू दे बाळांनो. 3x अधिक 4y 12 हे समीकरण पहिलं दिलं आणि दुसरं समीकरण बघा x वजा 4y बरोबर 13 दिलं. समीकरण फक्त समजावून सांगण्यासाठी घेत आहे. याच्यामध्ये x किंवा y चं निरसन करायचं असतं, याचा अर्थ ते निघून जातं, त्याची किंमत 0 होते. कधी 0 होते? अधिक 1, आपण अधिक 1 वजा 1 घेतला, याची किंमत किती येणार? 0. ह्याला समजा y जोडले, y जोडले तरी सुद्धा याची किंमत किती असणार आहे? 0 असणार आहे बाळांनो. बघा याची किंमत बघा, अधिक y वजा y याची किंमत 0 असणार आहे, किंवा याला x जोडलं तर त्याची किंमत काय येणार आहे? 0च. मग या समीकरणामध्ये दोन्हीपैकी एकाची किंमत काय आणायची आहे आपल्याला बाळांनो? 0 आणायची आहे. बघा तर मग आता काय करावं लागणार आहे आपल्याला? इथं अधिक 4y आहे, इथं वजा 4y आहे, म्हणजे याचा अर्थ याची किंमत काय होईल? 0 होईल, म्हणजेच वायचं निरसन होईल. तेव्हा या दोन समीकरणांची काय करायची असते? बेरीज. तेव्हा या दोन समीकरणांची बेरीज करायची, चिन्ह भिन्न असल्यानंतर डायरेक्ट बेरीज करायची. आणि जर इथं अधिक असेल, समान चिन्ह झाली, यांची निरसन होईल का? अधिक 1 अधिक 1 बरोबर 2 होईल ना, अधिक 2 होईल. मग काय करायचं, यावेळेला वजाबाकी करून यांची चिन्ह बदलून घ्यायची. मग चिन्ह बदलतील फक्त एकाची समीकरणाची वजाबाकी म्हणजे वरती लिहिलं 3x अधिक 4y बरोबर 12 आणि हे लिहिलं x अधिक 4y बरोबर 13. आता बघा ही समान चिन्ह आहेत, म्हणजे वजाबाकी केली की फक्त खालच्या समीकरणांची चिन्ह बदलत असतात. म्हणजेच दोन्ही समीकरणांची काय करायची इथं वजाबाकी.
वजाबाकी म्हटल्यानंतर काय होणार बघा, इथं वजा चिन्ह येणार, ह्याचं चिन्ह बदललं, इथं वजा येणार, हे निघून गेलं, इथं वजा येणार, हे अधिक 4 आणि हे वजा 4, म्हणजे याची किंमत काय झाली इथं किंमत याची 0 होते. 3 मधून 1 गेलं, इथं काय राहणार 2x राहणार. इथं 13 मधून 12 गेलं की किती राहणार वजा 1. असं याप्रमाणे कधी बेरीज कधी वजाबाकी करायची हे तुमच्या लक्षात आलं असेल बाळांनो. जर ऑटोमॅटिक प्लस आणि मायनस आलं तर बेरीजच करायची, मग तिथं एक्स असू दे किंवा वाय असू दे, दोन्ही चल समानच असतील. चला तर मग आता पुस्तकामध्ये सोडवलेली गणित या प्रकारची दिलेली आहेत, ती तुम्हाला समजावून सांगते बाळांनो, म्हणजे लक्षात येईल तुमच्या काय करावं लागतंय ते. बघा पहिलं समीकरण घेऊया आपण, 5x वजा 3y बरोबर 5x वजा 3y बरोबर 8 आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलंय 3x अधिक y बरोबर 2. आता बघा मग काय करावं लागतंय, इथे लक्ष द्या, काहीच समान नाही आहे का समान? इथं 5x आहे तर इथं 3x आहे, समान नाही. इथं वजा 3y आहे तर अधिक 3y, नुसतं y आहे तर इथं अधिक 3y आणण्यासाठी याला किती न गुणलं पाहिजे, 3 न गुणलं पाहिजे. समीकरण ह्याला 1 द्यायचं, 5x लिहून घ्यायचं. इथं उत्तराला सुरुवात आपल्या 5x वजा 3y बरोबर 8, समीकरण नंबर 1. 3x अधिक y बरोबर 2, समीकरण नंबर 2. आता इथं 3 आलं पाहिजेत, यासाठी समीकरण 2 ला कितीने गुणूया, 3 ने. मग फक्त y ला गुणून चालेल का आपल्याला? नाही. तर काय करावं लागेल, पूर्ण समीकरणाला पंक्तीत जेवायला वाढायला बसलो तर सगळ्यांना समानच वाढलं पाहिजे ना, का एकाला जास्त एकाला कमी करतो आपण? नाही. त्याप्रमाणे हे पंक्तीला बसलेले लोक आहेत त्यांना समानच, म्हणजे कसं याला 3 गुणलं तर याला पण 3, याला 3 गुणलं तर याला पण 3 गुणावं लागेल ना. चला मग काय करायचं, इथं 3y येण्यासाठी समीकरण 2 ला, समीकरण 2 ला कितीने गुणू, 3 ने गुणू. 3 ने 3 गुणिले 3x अधिक 3 गुणिले y बरोबर 3 गुणिले 2, 3 त्रिक 9x, 3y बरोबर 3 दुनी 6. समीकरण नंबर किती झालं हे 3. समीकरण 1 आणि 3 यांची काय करायचं, इथं वजा 3y आहे, इथं काय आहे अधिक 3y. काय करावी लागणार, समीकरण 1 व 3 यांची बेरीज, समीकरण 1 व 3 यांची बेरीज करू.
वरती लिहून घेऊया. 5x वजा 3y बरोबर 8, 9x अधिक 3y बरोबर 6. बेरीज करायची म्हटल्यानंतर अधिक 3y वजा 3y गेले, 0 किंमत आली. 9 आणि 5 14x आणि 9 आणि 6 14. म्हणून x बरोबर इथे व्हॅल्यू काढूया आपण. इथे x बरोबर काय येणार आहे? 14 छेद 14. 14 छेद 14 म्हणजे काय आलं? 1. 1 ही व्हॅल्यू आली. ही कशात ही भरली, कोणत्याही समीकरणामध्ये भरली तर चालते. आपण समीकरण 2 सोपं आहे, 2 मध्ये ठेवू. x बरोबर 1 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. बघा आता समीकरण 2 काय आहे? 3x अधिक y बरोबर 2. म्हणून x बरोबर 1 ठेवायचं. 3 गुणिले 1 अधिक y बरोबर 2, म्हणून 3 1 3 अधिक y बरोबर 2, म्हणून y बरोबर हे 2, हे अधिक 3 इकडे नेल्यानंतर वजा 3 होणार, y बरोबर वजा 1 येणार कारण 3 मधून. मग उकल कशी येणार? उकल बरोबर x आणि y काय येणार? x ची किंमत पहिली, x ची किंमत आली आहे 1, y ची किंमत आली आहे वजा 1. यासाठी तुम्हाला 3 मार्क्स काय होतील, मिळून जातील. इतकं सोपं आहे हे बाळांनो. चला तर मग पुढचं गणित काय दिलेलं आहे बघूया आणि सोडवूया. हे गणित तुम्हाला कळालं असेल. चला मग पुढचं गणित बघूया. पुढचं गणित काय दिलेलं आहे बघा. 3x अधिक 2y बरोबर 3x अधिक 2y बरोबर 29. आणि दुसरं समीकरण दिले त्याच्या जोडीचं 5x वजा y बरोबर 18. बघा काय करावं लागणार आहे. काय दिसतंय तुम्हाला इथं? अधिक 2y आहे. समीकरण लिहून घेऊया, उत्तराला सुरुवात करूया. 3x अधिक 2y बरोबर 29, समीकरण नंबर 1. 5x वजा y बरोबर 18, समीकरण नंबर किती झालं? 2. आता लक्ष द्या, इथं 2y आहे. इथं 2y येण्यासाठी समीकरण नंबर 2 ला किती न गुणलं पाहिजे? 2 न. समीकरण 2 ला 2 ने गुणू.
म्हणजे कसं येणार? 5x गुणिले 2 वजा y गुणिले 2 18 गुणिले 2. 5 दुनी 10x वजा 2y बरोबर 18 दुनी 36. हे समीकरण नंबर किती आलं? 3. आता बघा 2y 2y असणारं समीकरण कोणकोणतं आहे, लक्ष द्या इकडं. समीकरण 1, समीकरण 1 काय आहे बघा इथं अधिक 2y आहे ना, इथं काय आलं वजा 2y. मग समीकरण 1 व 3 यांची काय करायची? समीकरण 1 व 3 यांची बेरीज. समीकरण 1 व 3 यांची बेरीज करू. समीकरण 1 काय आहे? 3x अधिक 2y बरोबर 29, 10x वजा 2y बरोबर 36. काय होणार इथं? y ला y निघून जाणार. 10 आणि 3 किती झाले? 13x बरोबर 9 आणि 6 15, 15शी 5 हातच्याला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6 65 आले. म्हणून x बरोबर, म्हणून x बरोबर काय येणार? 65 छेद 13. 13च्या पाड्यात आहेत का? 13 1 13, 2 26, 13 त्रिक 39, 13 चौक 13 पाची 13 गुणिले 5, 5 त्रिक 15 5 हातच्याला 1, 5 1 5, 13 पाची 65, म्हणजे किती आले? 5. x बरोबर आले 5. ही आलेली किंमत काय करायची आपल्याला? कोणतं पण सोपं समीकरण बघायचं आणि त्यामध्ये ठेवायची आहे. कोणतं समीकरण सोपं आहे बघा. हे पहिलं पण सोपं आहे, दुसरं पण सोपं आहे. समीकरण 2 मध्ये ठेवू. x बरोबर 5 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. समीकरण 1 मध्ये पण ठेवली तर तीच किंमत येते, 2 मध्ये ठेवली तर तीच किंमत येते. किमतीमध्ये काहीही बदल होत नाही. इथं किती? 5 गुणिले इथं 5 वजा y बरोबर 18, 5 5 25 वजा y बरोबर 18. मग काय होणार आता? वजा y इथं राहणार बरोबर इथं 18, इथं इकडे गेल्यावर काय होणार? 25.
आता बघा, 25 मधून 18 गेले किती राहिले? म्हणून वजा वाय बरोबर 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 6 राहिले, 7 राहिले. 7 कसले 7? वजा 7. म्हणून वाय बरोबर वजा वजा काय होणार? अधिक. मग आता उकल कशी लिहिणार? उकल कशी लिहिली जाणार? उकल अशी लिहायची, उकल बरोबर एक्स वाय. एक्स ची आपली किंमत किती आली आहे? 5. वाय ची किंमत किती आली आहे? 7. याच्यासाठी आपल्याला किती मार्क्स मिळाले? 3 मार्क्स मिळाले. बघा अजून एक गणित घेऊया म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. पुढचं गणित काय आहे ते बघूया. पुढचं गणित आहे बघा, 15x अधिक 17y बरोबर 31. 15x अधिक 17y बरोबर 21 आणि त्याच्या जोडीचं समीकरण आहे 17x अधिक 15y बरोबर 11. आता इथं काय करायचं आहे बघा, तुम्हाला काय दिसतंय बघा, इथं 15x ला इथं y ला आहे, आहे ना क्रॉस. त्यानंतर बघा इथं 17x ला आहे, इथं 17 y ला आहे, क्रॉस मध्ये आहे. मग जर असं आलं, याचं पद याला आणि याचं पद याला आलं तर काय करावं लागेल बाळांनो? एकदा हे दोन समीकरण लिहून घ्यायचे, समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2. 15x इथं उत्तराला सुरुवात करू. 15x अधिक 17y बरोबर 21, समीकरण नंबर 1. 17x अधिक 15y बरोबर 11, समीकरण नंबर 2. काय करायची आता? पहिल्यांदा एकदा वजाबाकी करायची आणि एकदा बेरीज करायची, म्हणजे दोन लहान समीकरण मिळतील. समीकरण 1 व 2 यांची समीकरण 1 व 2 यांची बेरीज करू.
बघा आता बेरीज केल्यानंतर काय येईल? 15x अधिक 17y बरोबर 21, 17x अधिक 15y बरोबर 11. बेरीज केल्यानंतर 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, इथं y 7 आणि 5 12 2 हातच्याला 1 म्हणजे 32y अधिक 32x येईल. काय करायचं या समीकरणाला 32 ने भागू. 32 ने भागून काय येणार बघा, 32 ने भागू. 32 ने भागल्यानंतर x इथं काय येणार y बरोबर 1, कारण सगळीकडे 32 32 32 निघून गेले. समीकरण नंबर किती आलं हे 3. आता काय करायची, समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी करून घ्यायची. बघा बाळांनो, समीकरण 1 व 2 यांची, हे असं कधी करायला सांगितलं मी, x चं पद y ला आणि y चं पद x ला आलं तर. समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी क्रॉस मध्ये असलं तर असं करून घ्यायचं. वजाबाकी काय येणार, 15x अधिक 17y बरोबर 21, 17x अधिक 15y बरोबर 11. वजाबाकी म्हटल्यानंतर काय होणार, चिन्ह यांची बदलणार, खालचीची चिन्ह बदलणार, खालच्याची चिन्ह काय होणार, याला काय येणार वजा, याला काय येणार वजा, याला पण काय येणार वजा. बघा आता 15, 16 आणि 17 वजा 2x आलं इथं. इथं काय येणार अधिक 2y, 17तनं 15 गेले, अधिक 2y येणार. आता इथे 21 मधून इथं 0 दोनात नाही गेले 1, किती आले 10. मोठ्या संख्येचं चिन्ह याला अधिक येणार. इथं संख्या फार महत्वाच्या आहेत. मी चिन्हांच्या वरती खास एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर बघून घ्या बाळांनो. बेरीज वजाबाकी. आता काय करायचं, 2 ने भागू, 2 ने भागू. 2 ने भागल्यानंतर काय येणार बघा, 2 ने भागल्यानंतर इथं नुसतं वजा एक्स अधिक वाय, बे एके बे, बे एके बेन, बे पंचे 10, किती आलं 5. हे किती समीकरण आलं 4. आता ही समीकरण किती सोपी आली बघा. हे समीकरण 3 आणि हे समीकरण 4 किती सोपी आली. इथं अधिक एक्स आहे, इथं वजा एक्स आहे. डायरेक्ट समीकरण 3 व 4 यांची काय करायची, बेरीज करायची. समीकरण 3 व 4 यांची बेरीज समीकरण 3 काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर 1 वजा एक्स अधिक वाय बरोबर 5. बेरीज म्हटल्यानंतर एक्सला एक्स निघून गेले, वाय आणि वाय 2, वाय 5 आणि 1 6, म्हणून इथं वाय बरोबर, आता हे पुसून घेऊ. बघा आता इथं 2 वाय बरोबर 6, म्हणून वाय बरोबर 6 भागिले 2, बे एके बे, बे त्रिक 6, किती आले? वाय बरोबर किंमत 3. आता ही किंमत 3 कोणत्या पण समीकरणामध्ये ठेवली तर चालते, 3 मध्ये ठेवू. वाय बरोबर 3 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू. तिसरं समीकरण काय आहे बघा, एक्स अधिक वाय बरोबर 1, म्हणून एक्स अधिक वाय ची किंमत किती आहे? 3 बरोबर 1, म्हणून एक्स बरोबर 1 वजा 3, म्हणून एक्स बरोबर 3 मधून 1 गेले किती राहिलं? वजा 2, म्हणून उकल बरोबर काय येणार? एक्स आणि वाय, एक्स ची किंमत वजा 2, वाय ची किंमत किती आली? 3. यासाठी आपल्याला 3 ते 4 मार्क्स, 3 ते 4 मार्कासाठी मिळून जाईल. Thank you विद्यार्थ्यांनो, मला अपेक्षा आहे गणित तुम्हाला समजले असतील. अभ्यास करा पहिल्यापासून, चांगले मार्क्स भेटतील. Thank you बाळांनो. जर तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. आणि तुमच्या काय शंका असतील त्या कमेंट्समध्ये मला पाठवून चला. Thank you बाळांनो.